Phaltan तालुक्यातील मौजे वाठार निंबाळकर या गावच्या हद्दीत असणाऱ्या शेतजमिनीतील माती मागील दोन वर्षापासून चोरून नेण्यात येत आहे. तेव्हा संबंधित शेतकऱ्यांनी लक्ष ठेवून अकरा डिसेंबरला रात्री दीड वाजता वाठार निंबाळकर गावच्या उत्तर बाजूस असणाऱ्या शिवारात जाऊन एक जेसीबी व एक टाटा पिकअप नंबर प्लेट नसलेली गाडी आढळून आली असता शेतकरी श्री सुरेश प्रताप मोहिते, नितीन भाऊसाहेब जगताप, सुहास कैलास गायकवाड आणि आकाश भाग्यवंत काकडे यांनी स्वतः शेतात प्रत्यक्ष जाऊन त्यांनी मातीची चोरून वाहतूक करताना रंगेहात पकडले. तेथूनच त्यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांना बोलवून घेतले. त्यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे हवालदार श्री संजय अडसूळ आणि दोघेजण येऊन स्वतः त्यांनी पाहणी केली आणि वाठार निंबाळकर हे ग्राम महसूल अधिकारी श्री आकाश ठोमसे यांना कल्पना देऊन पंचनामा केला. सदर जमिनीमध्ये अंदाजे चार ते पाच हजार ब्रास मातीची वारंवार चोरी झालेली आहे असे तक्रारदार यांचे म्हणणे आहे.
मोहिते, गट नंबर चाळीस एक्केचाळीस बेचाळीस चव्वेचाळीस ही महारवतन जमीन आमच्या सर्वांची असून त्यांना आम्ही रात्री बेरात्री वाठारवरून दो दोन किलोमीटर इकडे येऊन आम्ही पाळे पाळीनं तपसत असताना त्यांनी अशी माती ही सगळी काढत वाहनं बघितली ती
काढताना आम्ही वाहने बघितले. एक एक पिकअप होती, एक जे सी पी होता. आम्ही फोन केला तहसीलदार साहेबांना पण केला, अं, आपलं हे काय तलाट्यांना केला, पण फोन काय आमचा कोणी उचलला नाही.
तलाठी
तर आम्ही पोलीस स्टेशनला शेवटी फोन केला. अडसूळ साहेब आले, त्यांनी गाड्या जागेवर पकडल्या, बघितल्या, तरी जे सी पी काय गेला नाही.
जी सी बी पळून वाड्यात गेलता तर त्यांना ते उद्या सकाळी आणतो म्हणले, परंतु त्यांना जी सी बी आणला नाही आणि गाडी रमेश तरड्याची गाडी धरली, ती गाडी धरून त्यांना सोडलेली, परत आता त्यांना धरली आणि त्याच्यावर अजून काही कारवाई झाली नाही, आम्हाला काय अजून काही समजलं नाही आणि अजूनही त्यांची माती येण्याचं काम चालूच आहे.
एक गाडी नेलेली आहे. हे असे जवळजवळ चार ते पाच खड्डे आहेत एवढे एवढे मोठे, आणि आता एवढं होऊन सुद्धा अजून ताजे ताजं खा हे नांगरून गेलं माती डेली करून.
तारखेला रात्री दीडच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाल्याच्या याच्याहून आम्ही रानात आलो. त्यावेळेस एक टाटा कलरची बिना नंबरची पांढऱ्या कलरची गाडी आणि एक जे सी बी त्या असं इथं मातीचं उत्खनन चालू होते. आम्ही त्यानंतर पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर पोलीस आले, त्यांनी एक गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर जे सी बी एक ताब्यात घेतो म्हणून डी वाय एस पी साहेबांनी त्या दिवशी सांगितलेले आहे की मी कारवाई करतो, मशीन आणून लावतो.
गाडीचा गाडीचा मालक
काय तरीही काल पुन्हा इथून माती चोरीचा प्रकार चालूच आहे.
चालत आहे तरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करावा.
नाव नाव सांगा त्यांची काय माहिती नव्हती.
रमेश तरडे रमेश तरडे ना आबा सरक म्हणून होते.
हां सांग.
आता ते पोलीस स्टेशनला तर माहितीच झालं, सर्वांना माहितीच झालं कोण आहे नेणार कोण नाही. मग ते आमच्या जमिनीचं काय ती नुकसान भरपाई आम्हाला नाही मिळावी, पण ती शासनाला तर घ्यावी, शासनाने तरी घ्यावी, पण घ्यावी, बंदोबस्त करावा त्यांचा.
हो, आणि बंदोबस्त त्याचा करावा.
इथनं पुढं माती जाऊ नाही आमची, आमचं काय एवढंच फक्त म्हणणं आहे. असं ह्या इथं जेवढं खड्डे आहेत तेवढं तीन चार जागे अजून खड्डे आहेत. आम्ही जमिनी करायचं म्हणलं तर कशा करायच्या?
पाण्या पाणी इथं नसल्यामुळे आम्हाला जमिनी करता येत नाहीत, तरी बी ही त्याचा गैरफायदा ही तरडे आबासरक आणि मिरगावचे काय अन्य माणसं त्याचा फायदा घेऊन माती व्यापार विकत आहेत. ही फक्त एकच खड्डा आहे, कमीत कमी चार ते एक हजार दीड हजार ब्रॉच आहे. असे चार ते पाच ठिकाणी चार पाच हजार ब्रॉच माती इथनं नेलेले आहे वाठार निंबाळ गावच्या क्षेत्रातनं. महारवतन जमीन आहे. तलाट्यांनी फक्त तीनशे ब्रॉचचे पंचनामा केला आहे, बाकीच्या त्यांचं काय त्यांचं काय त्यांनी केलेलं नाही.
जमिनीचं जे नुकसान झालंय ते इथनं पुढं काय होऊ नाही, काय ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
अन्यथा आंदोलनाचा इशारा केला जाईल, उपोषणाला बसावं लागेल.
हां.
जर कारवाई नाही झाल्यास तर उपोषणाला बसावं लागेल.
आमच्या रानातून जाणारी हा माती उपसा थांबला पाहिजे. ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधीक्षक महाडिक साहेब यांनी सुद्धा सांगितलेले आहे की मी योग्य ती कारवाई करतो, तुम्हाला न्याय देतो. डी वाय एस पी साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो आहे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही योग्य ती कारवाई करतो, तुम्हाला न्याय नक्की मिळेल. तहसीलदार साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे योग्य ती कारवाई होईल, तुम्हाला न्याय मिळेल.
परंतु वीस तारीख
आज आज वीस रोजी आम्ही इथं परत आलेलो असताना इथून माती उपसा चालू असल्याचे परत आढळून येत आहे.
वीस बारा दोन हजार चोवीस
आज वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परत आम्ही इथे आलो असता इथून माती उपसा चालू असल्याचे दिसत आहे.
ही खट
या मा माती उपसा करणाऱ्यांवर प्रतिबंधक कारवाई करून माती उत्खनन थांबवावे.
बघा, जी सी बीचं बघितलं ही ठेवते ती आणि रात्रीचं ह्यांना माती काढते ती. ही बघा,
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.